श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्या पती पत्नीमध्ये जर काही वादविवाद असतील, काही भांडणं असतील तर आपल्याला वेलचीचा एक प्र अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर पती तुम्हाला किंमत देतील, तुमचं सर्व ऐकतील, तुमच्यावरती प्रेम करू लागतील, तुमच्यामधील जे काही भांडणं वादविवाद आहेत ना तर ते दूर होतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. घरामध्ये पती पत्नीचं नातं हे खूप महत्त्वाचं असतं. जर पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतील ना तर त्या घराची कधीच प्रगती होत नाही. सतत निगेटिव्ह एनर्जी या त्या घरामध्ये राहतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर असं काही वातावरण असेल, सतत भांडण होत असतील किंवा पती तुमचं ऐकतच नाही आहे, तुम्ही एखा कोणतीही गोष्ट सांगा, पती तुमचं ऐकतच नाही आहे आणि तुम्हाला किंमतच देत नाही आहे, तुमच्या कोणत्याच शब्दाला मानच नाही आहे, तर तुम्ही हा वेलचीचा उपाय करून बघा. बघा, ज्या वेळेस घरामध्ये सतत कटकट भांडण असतात ना तर त्यावेळेस घरामध्ये अनेक अडचणी, दोष चालू होत असतात, मुलांची प्रगती थांबून जाते, आपली स्वतःची प्रगती थांबून जाते आणि त्यासाठीच आपल्यामधलं प्रेम वाढावं आणि त्याचबरोबर पतीने आपलं ऐकावं, थोडं तरी ऐकावं, यासाठी आपल्याला वेलचीचा अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की तुमच्यामधले ज्या काही मतभेद आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर झालेल्या असतील आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये प्रेम वाढलेलं असेल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला दोन वेलची लागणार आहे. वेलची ह्या अखंड असाव्यात, म्हणजे कुठे तुटलेल्या फुटलेल्या अशा अजिबात नसाव्यात. या वेलचीने काय होणार आहे माहिती आहे का तुम्हाला? आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर आपल्यावरती असणारे जे ग्रह आपले कुठेतरी आपल्याला त्रास देत आहेत तर त्यांचा तो त्रास कमी होणार आहे आणि त्यामुळे आपल्या पती पत्नीमध्ये जे भांडणं होत होते ग्रहांच्या दोषांमुळे तर ते भांडणं आपले कमी होणार आहे. तर आता हा उपाय तुम्हाला सलग सात शनिवार करायचा आहे. कोणत्याही शनिवारपासून तुम्ही चालू करू शकता. सलग सात शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मध्ये जर सुतक पिरियड असेल शनिवारच्या मध्ये तर ते तुम्ही दिवस स्किप करू शकता तो आणि त्याच्या पुढचा शनिवार तुम्ही काउंट करू शकता. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला उपाय सांगते. दोन वेलची घ्यायच्यात, वेलची तुटलेल्या फुटलेल्या अशा अजिबात नको. त्यानंतर त्या दोन वेलची तुम्हाला शनिवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या पदराला बांधायच्या आहेत. शनिवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या पदराला बांधायच्या आहेत. साडी घालत असाल तर पदराला बांधा, आता जर साडी नसेल घालत तर तुमच्या ओढणीला बांधा, नाहीतर मग एखाद्या रुमालामध्ये बांधायच्या आणि त्या पूर्ण शनिवारच्या दिवशी दिवस आणि रात्रभर तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या दोन वेलची तुमच्या पदराला बांधल्या की त्यानंतर रविवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला त्या वेलची सोडायच्या आहेत. सोडल्यानंतर तुम्हाला त्या वेलची तुमच्या उजव्या हातात धरायच्या आहेत. उजव्या हातात धरल्यानंतर मूठ बंद करायची. मूठ बंद केल्यानंतर आपल्या कपाळाजवळ मूठ न्यायची आहे आणि डोळे बंद करायचे. कपाळाजवळ मूठ नेली की आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या आणि माझ्या पतीतले वादविवाद, भांडण सर्व संपलेले आहेत, आमच्यामध्ये खूप प्रेम वाढलेलं आहे, आमच्यात एकोपा वाढलेला आहे, माझे पती माझ्यावरती खूप प्रेम करतात, मला किंमत देतात. अशा त्या वेलचीला आपल्याला इन्स्टिगेशन द्यायचे आहे. इन्स्टिगेशन दिल्यानंतर तुम्हाला रविवारच्या दिवशीच खीर तयार करायची आहे. कधीही करू शकता, सकाळी संध्याकाळी कधीही काय तयार करू शकता. आणि तुम्ही ती खीर तांदळाची करा, रव्याची करा, शेवयाची करा, कसलीही खीर तुम्ही तयार करू शकता. आणि त्या खिरीमध्ये तुम्हाला ह्या ज्या दोन वेलची आहेत ना तर त्या टाकायच्या आहेत. त्या खीरमध्ये तुम्ही वेलची फोडून त्यातले जे काळे दाणे असतात ते फोडून कुटून त्याची जी पूड असते तर ती त्या वेलचीमध्ये ती पूड जी आहे तर ती तुम्हाला त्या खिरीमध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर ही जी खीर आहे तर ती तुम्हाला तुमच्या पतीला खायला द्यायची आहे आणि तुम्ही स्वतःसुद्धा ती खीर खायची आहे. तर असं हे सलग तुम्हाला सात शनिवार रविवार करायचं आहे. तर करून बघा, याचे अनुभव तुम्हाला येतील. पती पत्नीतले जे काही भांडणं वादविवाद आहेत ते कमी होतील, पती तुम्हाला किंमत देतील, तुमच्यावर प्रेम करू लागतील, तुमचं सर्व ऐकतील. स्त्रियांनी आवर्जून हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.